पावसाचा जोर कमी झाल्यामुळे radhanagari धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळे दिलासा मिळाला आहे. radhanagari धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे खुले होते. आज ते दोन्ही दरवाजे बंद झाले आहेत. मात्र विद्युतगृहातून पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीत होत आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.